ते आपण दिसतो समोर समोर पुढे हे इथे बघ हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची ही साधारण एक शंभर दीडशे हे फूट खाली इकडची दरी आहे गाडी असायची सागर मुवमेंट आहे का तुझा तुझा मी येतो खाली खाली अरे आपल्याला डिफेक्ट झालेला ये तेला तेचर रट नंबर ने हा लास्टला एक एवढं बघ्या आयडीएमएम

त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने का स्वतःच ठरवायचंय दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही की इथलं मी सेफ राहायला पाहिजे जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजे आणि मला काय करायचंय समजला